Sahyadri न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख.
हा जनसमुदाय हा माझी विजयाची खात्री आहे.
कोण मतं देणार नाही, म्हणून आजचे आमदार उद्याचे भावी अमरावती जिल्ह्याचे निश्चित खासदार.
तिकीटवर निवडून आणल्यानंतर दोन दिवसात जो माणूस पक्ष सोडतो.
होतं की नवनीत राणा यांना आम्हाला पाडायचं आहे.
आता जनतेने वेगळं ठरवलेलं.
त्या निवडणुकीचं वातावरण तापत आहे आणि उन्हाचा पारा जसा गरम होत आहे तसा नेत्यांचे पण पारे गरम होताना आपल्याला दिसत आहे. सह्याद्री न्यूज व वऱ्हाड माझा न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. जो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझा जिल्हा माझा खासदार हा जो आपण प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे त्या संदर्भात आपण गाव, शहर व नेते व राजकीय पुढारी व कार्यकर्ते व गावकरी मंडळी यांच्या आपण लोकसभेच्या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेत आहोत. त्या संदर्भात आज आपण आलेलो होतो दर्यापूर तालुक्यातील टोंगलाबाद गाव येथे आणि ह्या गावामध्ये काय माझा जिल्हा माझा खासदार याच्या भावनेतला खासदार कोण ते आज आपण जाणून घेऊ. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. अनेक राजकीय पक्ष गुडघ्याला बांधून गुडघ्याला बाशिंग बांधून हिंडत आहेत. काय वाटतं तुमच्या मनातला खासदार कोण?
नवनीतताई राणा आहे व माझ्या मनातला तर खासदार. मोदी आहे तो मुमकिन आहे. जे मोदीनं कार्य केलं ते आजपर्यंत कोणं केलं नाही. आम्ही तर डोळे लावून मोदीला मतदान करू अशी आमची इच्छा आहे. आणि मोदी सर्व काही करू शकतात. बाकीचे चोर एका ठिकाणी जमा झाले, मोदी चौकीदार एका इकडे आहे, चौकीदारच सगळं काही करू शकते.
असं म्हणत होते चौकीदार ही चोर आहे.
चौकीदार चोर नाहीच, सगळे चोर एका ठिकाणी झाले, चौकीदार एका इकडे आहे. आणि मोदीच्या हातात ज्यानं रामाला आणलं त्यालाच आम्ही निवडून देऊ असं माझं म्हणणं आहे.
जो माझा जिल्हा माझा खासदार जो आपण सह्याद्री माझा व वऱ्हाड माझा न्यूजने जो एक प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे, जिल्ह्याचा खासदार कोण? आपण टोंगलाबादमध्ये आहो आणि टोंगलाबादमध्ये काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारू त्यांचा खासदार कोण. दादा नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे गोविंदा. जिल्ह्याचा खासदार बळवंतभाऊ वानखडे हा राहील आणि निवडून येईल. आणि हे काँग्रेसची सत्ता पाहिजे यावेळेस, म्हणजे या मोदी सरकारला एक वेळ अशी पलटी पाहिजे, कारण ते लोकशाही वाचवण्यासाठी एक वेळ काँग्रेस पाहिजे असं आमचं मत आहे.
आता दोन तीन नावं चर्चेत आहेत. दिनेश बूब आहेत, नवनीत राणा आहेत, बळवंतराव वानखडे आहेत आणि आनंदराज आंबेडकर आहे. कोण उचित खासदार राहील आपल्या जिल्ह्याचा?
माझं मत बी जे पीला आहे बुवा. बी जे पी चांगलं वाटून राहिलं, बाकी तर काही नाही.
काय वाटतं काका, कोण उचित खासदार राहील?
खासदार ते बाई.
कोणत्या?
आ-
बी जे पी म्हणा जे गुलाब.
मला काय बोलता आलं.
loksabha election सुरू आहे, तीन ते चार नावं आपल्या चर्चेत आहेत. नवनीत राणा आहेत, बळवंतराव वानखडे आहेत, दिनेश बूब आहेत आणि बळवंतराव वानखडे आहेत. कोणता उचित उमेदवार तुम्हाला योग्य राहील आपल्या जिल्ह्याच्या खासदारसाठी?
तर माझं मत आहे दिनेश भाऊ, कारण नवीन वेगळं पाहिजे. पहिल्यांदा नवनीत राणा होती, एवढा काही विकास झाला नाही. त्याच्याच्यानं जर बदल असला नवीन तर जरा विकास होईल, कारण कामं करणारा पाहिजे. कसं झालं मागच्या बारीनं आमच्या पाच वर्षात आमच्या गावात नवनीत राणाचं एकही काम नाही. पुरं गाव तुम्ही विचारलं तर चालेल, पण आता जर आम्हाला एक नवीन काम जर पाहिजे त्याच्यासाठी आम्हाला बदल लागणारच आहे, असं आमचं मत आहे.
कोण वाटेन जिल्ह्याचा खासदार?
नवनीत राणा त्यालाच यायचं आहे, त्याच्यानंतर कोणी येऊ नाही शकत.
कोण वाटेन खासदार जिल्ह्याचा? अरे गावातल्या काही आपण प्रतिक्रिया आपण घेत आहोत. अनेक याच्यात कोणी नवनीत राणा, कोणी बळवंतराव वानखडे तर कोणी दिनेश बूब असे नावं टोंगलाबादमध्ये ऐकायला मिळत आहेत. काय वाटते, कोण तुमच्या इच्छुक खासदार आपल्या जिल्ह्याचा कोण व्हावा असं तुम्हाला वाटते?
खासदार इच्छुक तर दिनेश भाऊ बूब आहेत, पण त्याच्यानंतर आम्हाला जो राज्यातलं सरकार आहे ते स्थिर आहे आणि भाजप सरकारच पाहिजे. त्याच्यानं आम्हाला नवनीतताई राणालाच मतदान करावं लागेल, हे माझं तरी मत आहे.
आता त्यांना सांगितलं होतं नवनीतताई राणानं गावाचा एकही विकास केलेला नाही.
नाही, विकास नाही केला, कारण की आमचा जो शेताला रस्ता जातो त्याला त्यांनी पूल जाहीर केला, पण त्यांनी पूलही नाही दिला. पण आम्हाला जे केंद्रातलं सरकार आहे मोदीच्यानं नवनीतताई राणाला मतदान करावं लागेल, त्याच्याच्यानं विचार हे आहे. नाही तर दिनेश भाऊ एक नंबर माणूस आहे सध्या.
नेमका खासदार कोण, नवनीत राणा की दिनेश बूब?
नाही, मी सांगितलं ना, केंद्रातलं सरकार मोदीच्यानं, दिनेश बूब नाही तर मग नवनीतताई राणा, दोनपैकी विचार करून करू. कारण की जे
काय वाटतं दादा, कोण व्हावा खासदार आपल्या जिल्ह्याचा?
महायुतीचे उमेदवार नवनीतजी राणा. त्याचं कारण असं की सध्या भारताचे पंतप्रधान मोदी साहेब आहे आणि मोदी साहेबांनी बी जे आपल्या भारताचं नाव पूर्ण जगात चांगलं केलं, आपल्या भारताचा डंका चालू आहे, त्यामुळं नवनीत राणा आवश्यक आहे. आणि ऐंशी करोड जनतेला मोफत अन्न, अन्न सुरक्षा कायदा केला. त्यानंतर सध्या महाराष्ट्रात मोदी आवास चालू आहे, घरकुलची योजना चालू आहे, हे त्यांचीच देण आहे. प्रधानमंत्री आवास योजना, हर घर जल योजना यासारख्या असंख्य योजना अशा आयुष्यमान कार्ड झाले. आणि जे काही लोक म्हणत म्हणतात की मोदी साहेबांनी पंधरा लाख रुपये हे प्रत्येक जनतेला खात्यात देण्याचं आश्वासन दिलं होतं, तर माझ्या मते प्रत्येकाला पंधरा लाख रुपये मिळालेला आहे. आयुष्यमान भारतवर पाच लाखांचे विमा आहे, प्रत्येक शेतकऱ्याला आता विमा आलेला आहे, नुकसान भरपाई चालू आहे. त्यामुळं महाराष्ट्रातलं सरकार चांगलं आहे आणि केंद्रातलं सरकार शंभर टक्के चांगलं आहे. त्यामुळं खासदार म्हणून नवनीतजी राणा एक नंबर आहे.
आपण टोंगलाबाद गावाच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत.
मित्रांनो आपल्या गावा मित्रांनो आपल्या जिल्ह्यामध्ये जे आता होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात जो आपल्या चॅनलने एक प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आज आपण टोंगलाबाद येथे आलेलो होतो आणि टोंगलाबाद वासियांच्या काही प्रतिक्रिया, त्याच्या मनातला खासदार कसा असावा, काही प्रतिक्रिया आपण त्यांच्या घेत आहोत. आज सह्याद्री माझा व वऱ्हाड माझा न्यूजने जो टोंगलाबाद येथील काही जनतेच्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत, अजून काही प्रतिक्रिया बाकी आहेत, कारण की वादळी वाऱ्यामुळे आणि मुसळधार पावसामुळे त्या प्रतिक्रिया मी घेऊ शकलो नाही. लग लवकरच आम्ही या संबंधित गावाच्या पुन्हा आणखी काही प्रतिक्रिया लवकरच सह्याद्री माझा व वऱ्हाड माझा न्यूजवर आम्ही प्रकाशित करू. तर जोडून राहा सह्याद्री माझा न्यूज व वऱ्हाड माझा न्यूज करिता सूरज देशमुखसह रवी नवलकर, टोंगलाबाद.
तुम्ही जर आपल्या सह्याद्री माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका.